Food within 10 minutes. सवय लागली ना? ऑनलाईन ऑर्डर करायची आणि मग 10 मिनिटात तुमच्या दाराशी पदार्थ, अगदी पकोड्यापासून बिर्याणीपर्यंत काहीही, मॅगी घ्या, समोसे घ्या, पकोडे घ्या, अगदी पुलाव घ्या, बिर्याणी घ्या. आता हे 10 मिनिटात तुम्ही ऑनलाईन ऑर्डर टाकल्यानंतर तुमच्या दारात हजर होणारा हा गीग वर्कर, हा डिलिव्हरी बॉय किंवा डिलिव्हरी गर्ल, याची तुम्ही कल्पना करता का की त्याला येण्या जाण्यास किती वेळ लागला असेल, पदार्थ कधी बनला असेल? तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर 10 ते 15 मिनिटात तयार पदार्थ घेऊन तो तुमच्या दारात कसा काय कॉलबेल वाजवतो? याच्याशी कोणालाही काही देणं घेणं राहिलं नाही आहे. आम्ही ऑर्डर करतो, आम्हाला ऑनलाईन लगेच मिळतं आणि आम्ही त्याचा आस्वाद घेतो. मग भले तो पदार्थ जिथे बनवला गेला ते किचन हायजेनिक असो अगर नसो, दृष्टीआड सृष्टी, आमच्या दारापर्यंत आलं, आम्ही मागवलेलं असेल, आम्ही आनंदाने त्याचा स्वीकार करणार आणि आस्वाद घेणार. ही मनोवृत्ती सगळीकडं आजकाल फोफावली आहे. अक्षरशः घरी कोणी गेस्ट आले तर घरात जे काही आहे त्याच्यातून आपण यांना काही बनवून खाऊ घालू शकतो, हा प्रकारच सगळी माणसं विसरत चालली आहेत. म्हणजेच एकतर कोणी कोणाच्या घरी जात नाही, गेल्यानंतर अगत्यशीलता संपलेली आहे, सगळ्या गोष्टी अगदी रोबोटिक वाटाव्यात अशा पद्धतीने घडत आहेत. पण आपल्या दाराशी येणारं ऑनलाईन फूड हे नक्की कशा पद्धतीचं आहे, त्याच्याने आपल्या शरीराची काही हानी होऊ शकते का? आज आपल्या अंगात ताकद आहे म्हणून आपल्याला ते पदार्थ पचत आहेत, पण उद्या या गोष्टींचा आपल्या पचनसंस्थेवर काही परिणाम होणार का? मग त्याचे दूरगामी परिणाम आपल्याला वयाच्या 40नंतर 50नंतर भोगावे लागतील का? किंवा तिथपर्यंत आपण पोहोचणारच नाही अशी काही व्याधी आपल्याला होऊ शकते का? अशा खोलवर विचार करण्याची प्रवृत्ती कोणाकडेही दिसत नाही.
एकतर TIME limit दिल्यानंतर या डिलिव्हरी बॉयला, या डिलिव्हरी गर्ल्सला, जे बिचारे आपल्या परिस्थितीशी झगडताना काहीतरी आपल्या घरातल्या उत्पन्नात भर पडावी म्हणून हा जॉब स्वीकारतात, अनेक वेळा त्यांना अपमानित होण्याचा प्रसंग येतो, तरीही असे अपमान पचवत पचवत रोज मिळणाऱ्या 500 ते 700 रुपयासाठी सकाळपासून ते राबतात. कुणी मॉर्निंगचं 7 ते 12 कॉलेज करतं, दुपारभर या कामात ते राबत असतात. कुणाला दिवसभर वेळ नसतो, मग रात्री अपरात्री डिलिव्हरी द्यायला कोणी नसतं, अशा वेळेस ते दुप्पट चार्जेस मिळतात म्हणून रात्री अपरात्री काम करतात. प्रसंगी त्यांना रस्त्यात काही टवाळखोर पोरं, काही टवाळखोर गँग बसलेल्या असतात रात्री अपरात्री, त्या अडवतात, त्यांच्या अन्नाची चोरी होते. पण कंपनी सगळा लॉस त्यांच्या पगारातनं भरून घेते. अशा अनंत अडचणींचा सामना करत तो डिलिव्हरी बॉय त्याच्या त्याच्या कंपनीच्या नियमांप्रमाणे डिलिव्हरी देत फिरत असतो. आणि या गोष्टींची मग सवय लागलेल्या ज्या काही कुटुंब आहेत त्या कुटुंबांना याचं काही देणं घेणं नसतं की नक्की हा पदार्थ कुठे बनला, कधी बनला. मॅक्झिमम असं दिसून येतं की जिथं जिथं म्हणून TIME limit delivery तुमच्याकडं मिळते ते ते फूड फ्रोझन फूड असतं असं निदर्शनास येऊ लागलं आहे. म्हणजे अक्षरशः कधी काळी बनवून ठेवलेले प्रिझर्वेटिव्ह घालून अतिशय एअरटाईट पॅकिंग करून ठेवलेले सामोसे, पकोडे, कधी काळी बनवून ठेवलेली बिर्याणी लोएस्ट टेम्परेचरला प्लास्टिक कंटेनरमध्ये ठेवलेले असे पदार्थ ऑर्डर आल्या आल्या मस्तपैकी उकळत्या पाण्यामध्ये टाकून त्याचीच ग्रेव्ही वगैरे बनवून तुम्हाला 10 मिनिटात पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. अर्थात हे जे काही तुम्ही फूड खाताय, जे काही अन्न तुमच्या दारापर्यंत येतंय, हे सगळं फ्रोझन फूड सत्वर गरम करून तुमच्या दारापर्यंत पोहोचवण्याचा कंपन्या प्रयत्न करतायत. आता हे फ्रोझन फूड प्रिझर्व करण्यासाठी अतिशय लोएस्ट टेम्परेचरच्या एअरटाईट रूम्स बनवल्या गेल्यात आणि मग त्या रूम्समध्ये प्लास्टिक कंटेनर्समध्ये, म्हणजे जे फळांचे वगैरे आपण ट्रे बघतो, अशा ट्रे ठेवलेले असतात आणि त्याच्यामध्ये प्लास्टिक डब्यामध्ये, प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये पॅक केलेले, एअरटाईट पॅक केलेले फ्रोझन पदार्थ सगळे प्रिझर्व केलेले असतात. अर्थातच हे त्या लोएस्ट टेम्परेचरला टिकून राहावेत म्हणून त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हची सुद्धा मात्रा असते. या सगळ्या गोष्टींचा विपरीत परिणाम माणसाच्या पचनसंस्थेवर होणारच.
आणि म्हणूनच तुम्हा आम्हास आज दिसतीये दवाखान्यामध्ये गर्दी दिसतीये, वाढत चाललेली गर्दी दिसतीये. तुम्हा आम्हाला आज तरुण तरुणींमध्ये फॅट्स वाढलेले दिसत आहेत आणि त्यांच्या कळत न कळत त्यांच्या शरीरामध्ये शिरलेले अनेक प्रकारचे रोग पण दवाखान्यात गेल्यावर दिसत आहेत. ह्या फ्रोझन फूड आणि टाईम लिमिट फूड तुमच्या दारापर्यंत येण्याची लागलेली सवय ही तुम्हाला आपल्या आरोग्याला घातक आहे अशी सुतरामसुद्धा कल्पना नाही आहे का? कल्पना असूनसुद्धा आपण या गोष्टीकडे डोळेझाक करतच आयुष्य जगणार आहोत. आपल्याला आयतं मिळतंय ना, दारापर्यंत येतंय ना, आपल्याला चूल पेटवावी लागत नाही, यामध्ये तुम्हाला आनंद वाटतो का? याच्यातून आपलं आयुष्य कशा पद्धतीने बर्बाद होत चाललेलं आहे याची थोडीसुद्धा जाणीव आपल्याला होत नाही आहे का? असे प्रश्न विचारावेसे वाटतात. म्हणून या पिढीला हात जोडून विनंती करावीशी वाटते की नका ह्या ऑनलाईन food, time limit food, 10 मिनिटात डिलिव्हरी देणाऱ्या कंपन्या, 20 मिनिटात कोणताही पदार्थ तुमच्या डोअरस्टेपला हजर करतो अशा जाहिराती करणाऱ्या कंपन्या, एकदा त्या पदार्थांची चौकशी करून बघा. तो पदार्थ येतो कुठून, तो तुमच्यापर्यंत यायच्या आधी बनतो कसा, त्याच्या आधी त्याची परिस्थिती काय आहे, तिथे कुठली अशी फ्रोझन फूड प्रिझर्व करण्याची रेफ्रिजरेटरच्या सगळ्या संकल्पना राबवणारी एखादी छोटी खोली आहे का, त्या खोलीत कोणकोणते पदार्थ त्यांनी प्रिझर्व करून ठेवलेले आहेत, याची शहानिशा करावीशी वाटते की नाही आपल्याला कधी? हा कळीचा मुद्दा आहे. मित्रांनो, अतिशय घातक प्रकार सध्या समाजामध्ये सुरू आहे. कोणालाही कोणाशीही काही देणं घेणं राहिलेलं नाही. माणुसकी संपत चाललेली आहे. शेजारी शेजाऱ्याशी नीट बोलायला तयार नाही, ही परिस्थिती आहे. एखादा व्यक्ती घरातली करती बाई जर आजारी पडली तर 2-4 दिवस 5 दिवस ऑनलाईन फूड त्या घरात येतं. पण पूर्वीचा काळ जर आठवला तर तुमच्या आमच्या आया कधीही 2 दिवससुद्धा कधी झोपून राहिल्या नाहीत. आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव होऊन अंगात ताप असो, डोकं दुखत असो, अंग दुखत असो, त्या उठून आपल्या कुटुंबापुरता स्वयंपाक करतील आणि साईड बाय साईड 1-2 तास आराम करून स्वतःची तब्येत ठणठणीत ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहायच्या. आता इतकंच म्हणावं असं वाटतं, गये वो दिन गया वो जमाना. पण आलेला जमाना हा अतिशय घातक आहे आणि तो तितकासा आपल्या मानवी आरोग्यासाठी चांगले प्रकार घडत नाही आहेत. त्यातूनही या गीग वर्कर्सलासुद्धा एक वेगळं प्रेशर झेलावं लागतं. जेव्हा टाईम लिमिटची डिलिव्हरी करायला ते जातात तेव्हा कदाचित त्यांना फास्ट मोटरसायकल चालवताना कधीतरी अनावधानाने अपघात होऊ शकतो. त्या अपघातात त्यांचं कायमचं अपंगत्व पण येऊ शकतं किंवा त्यांना मृत्यूसुद्धा येऊ शकतो. या गोष्टींचीसुद्धा थोडीशी जाणीव तुम्ही आम्ही सगळ्या समाजाने ठेवणं नितांत गरजेचं आहे असंच सांगावंसं वाटतं. ऑनलाईन फूड हे तसं पाहिलं तर it is always dangerous thing असंच म्हणावंसं वाटतं, सांगावंसं वाटतं, हात जोडून विनंती करावीशी वाटते की तुमच्या दारापर्यंत TIME LIMIT delivery जी येते ते फूड नक्की 15-20 मिनटापूर्वी बनवलं गेलं आहे का पूर्वी बनवून ठेवलेलं तुम्हाला गरम करून आणून दिलेलं आहे, याची एकदा शहानिशा करा. आजपर्यंत खाल्लेल्या अन्नाचा आपल्या नक्की पचनसंस्थेवर काही परिणाम झाला आहे का, त्याच्या बाबतीत बॉडी चेकअप करून घ्या एकदा. आणि जर काही असं आढळलं तर precaution is always better than cure म्हणून इथून पुढं तरी ऑनलाईन फूड बंदच केलेलं बरं, अशीच मी कळकळीची विनंती सगळ्या समाजाला करतोय. मित्रांनो, या बाबतीत थोडीशी जागरूकता निर्माण करावीशी वाटली म्हणून सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये माझ्या चॅनलवरती असे पण मी अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा. पाहत रहा, ऐकत रहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. 9100 व्हिडिओंच्या टप्प्याकडे आपण वाटचाल करतोय. अशीच तुमची साथ लाभत राहो आणि आपण लवकरात लवकर 10,000 व्हिडिओ अपलोड्सचा टप्पा पार करूयात हा विश्वास मला नक्की वाटतोय. आणि तुम्ही नक्कीच अशी प्रेमळ साथ देत राहाल आणि या KAVI PRAVI'S SHOW YouTube चॅनलला सपोर्ट करत राहाल, यात काहीही शंका नाही.